Hello everyone, welcome back. Sakshi Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज पण तुम्हाला एक नवीन रेसिपी दाखवणार आहे. तशी सर्वांच्या माहितीतलीच आहे, पण आज आपल्याला बनवायची आहे नवीन पद्धतीने थोडं. काहींची ती रेसिपी व्यवस्थित होत नाही, काहींची मस्त होते, काहींना थोडं प्रॉब्लेम येतात बनवण्याचा. तर आपल्याला आपण टिपसहित आपण जी बनवणार आहोत ती आजची रेसिपी आहे Pav bhaji. Pav bhaji सगळ्यांची आवडतीच असते आणि सर्वच जण करतात, पण काहींची कंप्लेंट असते की पावभाजी आमची हॉटेलसारखी होत नाही किंवा जसं रस्त्यावरती किंवा ढाब्यावरती मिळते तशी होत नाही, त्याला लाल कलर येत नाही, असं म्हणजे विरळ असा त्याचा कलर असतो, तर नॅचरल कलर येत नाही त्याला. तर त्यासाठी आपल्याला काही ट्रिक्स आपल्याला हे करायचे आहेत की जेणेकरून तुमची पावभाजी हॉटेलसारखी किंवा ढाब्यासारखी किंवा रस्त्यावरती जशी मिळते तशी आपली पावभाजी होणार आहे. मग त्यासाठी आपल्याला तुम्हाला शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे की आपण त्याच्यामध्ये काय काय साहित्य वापरणार आहोत आणि काय काय मसाले वापरणार आहोत. आता जे हॉटेलमध्ये किंवा जे बाहेर ढाब्यावरती वगैरे मिळते, रस्त्यावरती वगैरे मिळते, त्याच्यात ती लोकं कलर इंटिग्रेट टाकतात. त्याच्यामध्ये फूड कलर टाकल्यामुळे कसं त्याला लाल असा रंग येतो, पण आपल्याला फूड कलर न टाकता आपल्या पावभाजीला लाल असा रंग आणायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलमध्ये सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रपरिवारांनाही शेअर करा. तर चला आता आपण वळूया आपल्या रेसिपीकडे. तर आता इथे मी माझी थोडीशी क्वांटिटी जास्त आहे, तुमची क्वांटिटी कमी असेल तर तुम्ही त्याचा हाफ घेऊ शकता. मी इथे 2 फ्लावर घेतलेत मोठे असे आणि चांगले मोठे कापलेत, कारण आपल्याला हे कुकरमध्ये बनवायचे, त्यामुळे कसं कुकरमध्ये बनवायचे त्यामुळे बारीक बारीक कापायची काही गरज नाही आहे. पण कुकरमध्ये जर तुम्ही बनवत नसाल तर तुम्ही असे बारीक बारीक पीस करा छोटे, की जेणेकरून तुम्हाला पावभाजी बनवताना स्मॅश करायला इझिली जाईल. कुकरमध्ये काय होतं, पटकन शिजते आणि पटकन तयार होते आपली भाजी. तर इथे मी 2 मोठे फ्लावर घेतलेले आहेत, 3 सिमला मिरची घेतलेले आहेत मोठे मोठे, 2 बटाटे टाकायचे आहेत आपल्याला याच्यामध्ये. याच्यातच उकडसे टाकायचे आहेत, साल काढून घ्यायचे आहेत आणि उकडसे टाकायचे आहेत आपल्याला बटाटे. आणि आपल्याला घ्यायचे आहे. जर तुम्हाला बटाटा नको हवा असेल तर तो बटाटा तुम्ही स्किप पण करू शकता, पण बटाट्याने काय होतं थोडासा पावभाजीला थिकनेसपणा येतो. पण जर तुम्ही बटाटा खात नसाल किंवा बटाटा खाण्यासाठी डॉक्टरनी मनाई केली असेल तर बटाटा तुम्ही अवॉइड करू शकता. त्याच्याऐवजी तुम्ही फ्लावर थोडासा जास्त क्वांटिटीमध्ये घेऊ शकता. आता इथे मी 1 किलो टोमॅटो घेतलेत, चांगले लाल लाल टोमॅटो घेतलेत, ते पण आपल्याला मोठे मोठेच कट करायचे आहेत, कारण का आपण कुकरमध्ये शिजवणार आहोत. तर असं आपण ते कटिंग करून घेऊया आणि कुकरला आपल्याला लावायचं आहे, एक शिटीच करायची आहे. एका शिटीमध्येच पूर्ण आपली भाजी शिजते, त्यामुळे जास्त शिजवायची नाही आहे आपल्याला आणि पटकन आणि झटपट अशी ही पावभाजी तयार होते.
तर तुम्ही जर तयारी करून ठेवली असेल तर तुमची एक 15 मिनटात तुमची pav bhaji तयार होऊन जाते. 15 ते 20 मिनटात तुमची pav bhaji रेडी होऊन जाते. आता आपण जो पावभाजीचे जे मसाले आहेत ते पण आपल्याला तुम्हाला सांगणार आहे. आता माझे हे झालेले आहे, कुकरची एक शिटी हे करून बघा मस्त अशी शिजलेली आहे. आता मी स्मॅशरनी चांगलं स्मॅश करून घेते भाजी व्यवस्थित. असं आपण स्मॅशरनी स्मॅश करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला दाखवले नाही आहे कुकरला लावलेली, पण मी <laughs> व्हिडिओ माझा स्किप झाला आहे. तर त्या हिशोबाने मी एक शिटी करून घेतलेली आहे आणि चांगलं आता शिजलेले बघा. कुकर थंड झाल्यावरती आपल्याला हे स्मॅशरनी गरम गरमच असताना स्मॅश करून घ्यायचं आहे. म्हणजे कसं की चांगलं व्यवस्थित असं स्मॅश होऊन जाते भाजी आपली आणि व्यवस्थित अशी आपली pav bhaji तयार होते. जर तुमच्याकडे स्मॅशर नसेल तर ग्राइंडरनी पण तुम्ही करू शकता, पण ग्राइंडरनी काय होतं की एकदम बारीक होऊन जाते. pav bhaji खाताना एकदम बारीक झालेली बरी नाही वाटत, थोडंसं असं जरा जाडसरपणा हवाच असतो. आता आपण स्मॅशरने हे स्मॅश करून झालं, आता आपण फोडणीकडे वळूया. इथे मी 3 चमचे छोटे चमचे तेल घेतलेलं आहे. आपल्याला बटरमध्येच बनवायचं आहे, पण काय आहे, बटर तुम्ही डायरेक्ट असं टाकलात तर बटर काय होतो, जळतो आणि त्याचा कडवटपणा मग जास्त उतरतो आणि करपल्यामुळे त्याचा करपलेला वास पण मारतो. म्हणून बटर टाकायच्या अगोदर आपल्याला तेल टाकायचं आहे. आणि आता पावभाजीच्या हिशोबाने मी ह्याच्यामध्ये बटर टाकते आणि चांगलं मेल्ट करून घेते आहे. आता मस्तपैकी आपण चांगलं मेल्ट करून झालं, चांगलं तापलेलं आहे. pav bhaji आता काय आपली पटकन तयार होणार आहे, कारण ऑलरेडी आपली भाजी शिजलेली आहे. फक्त आपल्याला मसाले टाकून फक्त एक उकळी आणून द्यायची आहे. आता चांगलं मस्तपैकी आपण हे मेल्ट झालं का आपण ह्याच्यामध्ये 2 कांदे बारीक कापलेले टाकायचे आहेत. कांदा जर तुम्ही खात नसाल तर कांदा लसूण तुम्ही स्किप करू शकता, कारण काही कांदा लसूण खाणारे नसतात. तर बाकी इंग्रेडिएंट सेम घ्यायचं आहे, फक्त का फोडणीमध्ये कांदा लसूण टाकायचा नाही आहे. पण मी आता आम्ही कांदा लसूण खातो म्हणून मी आता ह्याच्यामध्ये कांदा आणि लसूण ॲड करत आहे. लसूणच्या 10 एक पाकळ्या घेतलेल्या आहेत मी, 10-12 पाकळ्या, आणि चांगल्या ठेचून घेतलेल्या आहेत त्या. ठेचून घेतल्याने काय होतं, त्याचा सुगंध छान असा येतो. आता हे 2 कांदे मी ह्याच्यामध्ये टाकलेत, बारीक चिरलेले आहेत, छोटे होते 2 कांदे, मोठा असेल तर तुम्ही एक घेऊ शकता. बारीक कांदा चिरून घ्यायचा आणि चांगला कांदा आणि लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला फक्त ढवळायचा आहे, जास्त करपवायचा नाही आहे, फक्त कच्चेपणा जाईपर्यंतच आपल्याला शिजवायचा आहे कांदा. आता ह्याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकते, काय कधी कधी बाधते आपल्याला भाजी, त्याच्यासाठी हिंग टाकणं गरजेचं आहे. थोडी कोथिंबीर टाकले फोडणीमध्ये. मी प्रत्येक वेळेला सांगत असते, फोडणीमध्ये कोथिंबीर टाकल्याने खूप छान असा स्वाद किंवा टेस्ट तुम्ही म्हणाल की छान अशी रेसिपी, जी पण तुम्ही रेसिपी बनवताय, पदार्थ बनवताय, त्याला खूप छान असं टेस्ट येते. तर तुम्हीही नक्की जरूर फोडणीमध्ये कोथिंबीर टाकून बघा कुठल्याही पदार्थामध्ये, त्यामुळे तुमच्या भाजीला किंवा कुठलाही पदार्थ जो बनवत आला त्याला खूप छान असं टेस्ट येणार आहे. आता ह्याच्यात मी 1 चमचा एक थोडंसं धणे जिरं पावडर टाकणार आहे, मिक्सच आहे धणे जिरे पावडर 1 चमचा टाकला आहे. आता ह्याच्यात मी टाकले आहेत 4 चमचे काश्मीरी मिरची पावडर. काश्मीरी मिरची पावडर आपल्याला ह्याच्यासाठी टाकायचं आहे की जो आपण बोलतो ना की कलर येत नाही आपल्या भाजीला, तर त्यासाठी म्हणून आपल्याला हे काश्मीरी मिरची पावडर टाकायचं आहे. काश्मीरी मिरची पावडर ही तिखट नसते, फक्त रंगासाठी असते, पण छान असा कलर त्याच्यामुळे येतो. थोडासा मी काळा मसाला टाकला आहे माझ्याकडचा, तर तो काळा मसाला आणि पण छान असा सुरेख रंग येतो. तर मी 1 चमचा काळा मसाला ह्याच्यामध्ये टाकला आहे आणि भाजीला टेस्ट पण खूप छान असे येते. आणि 4 चमचे आपण टाकलेले आहोत pav bhaji masala जो आपल्याला टाकायचा आहे. तुम्ही नुसतं pav bhaji masala टाकला तर तुमच्या भाजीला कलर येणार नाही आणि त्यामुळे आपली भाजी ती एकदम बिना कलरची अशी दिसते, म्हणजे असं वाईट वाईट असं सारखं असं दिसतं ते. त्यामुळे कसं तुम्हाला ते वाटतं की आपली हॉटेलसारखी भाजी का नाही बनत करून. तर अशा प्रकारे जर तुम्ही हे मसाले टाकलात तर छान असं आपल्या भाजीला कलर येतो. चांगला मसाला परतून घ्यायचा आहे आणि मग परतून झाला का आपल्याला स्मॅश केलेली भाजी त्याच्यामध्ये ॲड करायची आहे आणि चांगला मसाला त्याच्यामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे की आपली रेडी झाली pav bhaji तयार. तर आता अशा प्रकारे आपण मिक्स करून घेऊया चांगल्या प्रकारे. थोडंसं आपण पाणी टाकूया. बघा मस्त असा कलर आला आहे ना, एकदम जास्त घट्ट आहे, ठीक आहे, म्हणून मी थोडं पाणी टाकते थोडंसं पातळ करण्यासाठी, कारण एकदम थिक अशी भाजी चांगली नाही वाटत पावभाजीची, थोडीशी पातळ असावीच लागते. म्हणून मी इथे ग्लासभर पाणी टाकते त्याच्यामध्ये आणि चांगली उकळी येऊन द्यायची आपल्याला मस्तपैकी. मस्त भाजी तर शिजलेली आहे, आपल्याला काय जास्त शिजवायची नाही आहे, फक्त एक उकळी देईपर्यंत शिजवायची आहे. कसा मस्त असा कलर आलेला आहे की नाही, दिसतोय की नाही आपलं हॉटेलसारखी. चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे, कारण पावात पण मीठ असते, त्यामुळे थोडंसं मिठाचं प्रमाण कमीच टाकायचं आहे, कारण कसं पाव आपण त्याच्याबरोबर खाणार आहे तर त्याच्यामध्ये पण मीठ असतं, मग जास्त ह्याच्यात मीठ झालं का खाताना आपल्याला खारटपणा लागतो, म्हणून मीठ हे कमी प्रमाणात थोडंसं भाजीमध्ये टाकलं तरी काही हरकत नाही. त्याचा मस्त असं ढवळून घेतलेलं आहे, एकजीव करून घेतलेला आहे मी मस्तपैकी. बघा मस्त असा एकजीव झालेला आहे आणि कलर पण बघा कसा सुंदर आलेला आहे, सुरेख असा लाल रंग आलेला आहे. तर आता आपण ठेवूया, थोडंसं झाकण ठेवूया आणि थोडीशी एक उकळी येऊया की म्हणजे जे मसाले आपण टाकलेत ते छान असे भाजीमध्ये एकजीव होतील मस्त असे.
झाली की नाही रेडी आपली 10 ते 15 मिनटामध्ये भाजी. कुकरलाही पटकन अशी झटपट अशी भाजी तयार होऊन जाते. एक 10-15 मिनटं होऊन जाते आपली भाजी. आता हे थोडंसं एक 5 मिनटं आपण ठेवूया एक उकळी येण्यासाठी आणि मग नंतर आपण बघूया आपली भाजी तयार झाली आहे. बघा मस्त अशी उकळी आलेली आहे, छान अशी भाजी आपली तयार झालेली आहे. बघा कलर पण कसा नॅचरल कलर आपल्या भाजीला आलेला आहे. काही जण कलर येण्यासाठी ह्याच्यामध्ये बीट टाकतात, तर तुम्ही जर तुम्हाला बीट टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकतात, पण बीटामुळे काय होतं थोडीशी चव आपल्या भाजीची चेंज होते. आणि सेम आपल्याला पावभाजीची चव हवी असेल तर तुम्ही जे मी मसाले सांगितले ते मसाले तुम्ही ॲड करा. बघा छान असा कलर तुमच्या भाजीला येईल पावभाजीला आणि सुंदर अशी भाजी जशी आपल्या हॉटेलमध्ये किंवा ढाब्यावरती मिळते तशीच भाजी आपली तयार होते. तर जरूर तुम्ही ही रेसिपी करून पहा एकदा माझ्या पद्धतीने आणि मला कळवा कमेंटमध्ये की तुमची रेसिपी कशी झाली, ज्याप्रमाणे मी सांगितले त्याप्रमाणे झाले की नाही, छान असा कलर आला की नाही तुमच्या भाजीला. जरूर तुम्ही काश्मीरी मिरची पावडर आणि काळा मसाला थोडासा वापरून बघा, भाजीमध्ये खूप छान अशी टेस्ट येते आणि खूप टेस्टी अशी भाजी घरच्या घरी आपली तयार होते. हॉटेलमधून खाण्यापेक्षा आपल्या घरच्या घरी मस्त असं भाजी पावभाजी तयार करता येते. बघा मस्त असा कलर आलेला आहे, जवळून तुम्हाला दाखवते कसं छान असा कलर आलेला आहे. तुम्हाला जेवढी थिक हवी असेल तेवढी तुम्ही करू शकता. आता हे मी मसाला बनवला आहे पावासाठी लावण्यासाठी. तर ह्याच्यामध्ये मी बटर वितळून घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये मी काश्मीरी मिरची पावडर 1 चमचा आणि 1 चमचा मी काळा मसाला घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. ह्याला काय मीठ बीट लावायची गरज नाही, कारण ऑलरेडी पावामध्ये मीठ असतं, त्यामुळे एवढंच फक्त मी मेल्ट करून घेतलेलं आहे बटर आणि त्याच्यामध्ये हा मसाला ॲड केलेला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे, पावाला लावायचं आहे आणि गरम करून घ्यायचे आहेत. मीडियम गॅसवरतीच आपल्याला पाव गरम करायचे आहेत, नाही तर करपू शकतो, मसाला पण लावलेला आहे तो. तर आपल्याला हा मसाला पाव रेडी करायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला मसाला पाव रेडी करायचा आहे पावभाजीसाठी. तुम्हाला जर नसेल करायचं असेल तर तुम्ही नॉर्मली नुसत्या बटरमध्ये पण तुम्ही पाव भाजून घेऊ शकता. पण असं मसाला लावण्याने काय होतं की छान असं टेस्ट पावाला येते आणि फील होतो की तुम्ही हॉटेलचीच पावभाजी खाताय करून. तर अशा प्रकारे आपल्याला पावभाजी बनवायची आहे. तर आपली रेडी झालेली आहे पावभाजी, पाव पण आपले रेडी झालेले आहेत खाण्यासाठी. तर अशा प्रकारे मी सर्व पाव भाजून घेणार आहे. तर बघा मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे, पाव पण आपले भाजून रेडी झालेले आहेत. बघा मस्तपैकी मसाले लागलेले आहेत, जास्त भाजायची नाही आहेत पाव, नॉर्मली फक्त भाजून घ्यायचे आहेत पाव. मस्त असं पावभाजी तयार झालेली आहे. तर अशाच साध्या सोप्या रेसिपींसाठी Sakshi Kitchen ला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्र परिवारांनाही शेअर करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये मला जरूर कळवा. तुमची रेसिपी कशी झाली हेही मला कमेंटमध्ये.